तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत दक्षिण मुंबईमधील अ, सर्व मतदारसंघ जे आपण अ, पाहणार आहोत. तर एकूण अ, बारा मतदारसंघ या अ, दक्षिण मुंबईमध्ये येतात. तर एक एक करून आपण सगळे पाहणार आहोत. तर मग सुरू करूयात. मी तुम्हाला सांगणार आहे त्यांचा मतदारसंघ, उमेदवार आणि पक्ष. तर अ, चला मग सुरू करूयात. अ, पहिल्या क्रमांकावर आहे मुंबादेवी, जे आम्ही अ, जिथून अमीन पटेल अ, हे काँग्रेसचे आहेत, ते निवडून आलेले आहेत. तर दुसऱ्या क्रमांकावर आहेत मलाबार हिल, जे अ, Mangal Prabhat Lodha इथून निवडून आलेले आहेत ते. तर तिसऱ्या नंबरवर आहेत भायखळाचे मनोज जामसुतकर, जे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातून अ, निवडून आलेले आहेत. तर चौथ्या नंबर नंबरवर आहेत शिवडीचे अजय चौधरी, जे अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातून निवडून आलेले आहेत. पाचव्या नंबरवर आहे मंडळी अ, वरळी, जे Aaditya Thackeray अ, इथून निवडून येतात, ते अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून आलेले आहेत. तर सहाव्या नंबरवर आहेत मंडळी माहीमचे Mahesh Sawant, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातून निवडून आलेले आहेत. तर अ, सातव्या नंबरवर आहे अ, मंडळी वडाळाचे अ, Kalidas Kolambakar, जे भ- भाजपामधून निवडून आलेले आहेत. तर आठव्या नंबरवर आहेत कुलाबाचे राहुल नार्वेकर, जे बीजेपी मधून निवडून आलेले आहेत. तर नवव्या नंबरवर अ, धारावी हा मतदारसंघ येतो. भा- धारावीमधून अ, अ, वर्षा गायकवाड ज्या खासदार आहेत, त्यांच्या अ, बहिणी अ, ज्योती गायकवाड ह्या काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेल्या आहेत. तर दहाव्या दहाव्या क्रमांकावर आहे अ, अ, मित्रांनो सायन कोळीवाडा, जिथून अ, तमिळ कॅप्टन तमिळ सेल्वन हे निवडून येतात, अ, जे बीजेपी कडून आहेत. आणि अकराव्या क्रमांकावर आहे चेंबूर, जिथून अ, Tukaram Kate हे निवडून आलेले आहेत, ते शिवसेना अ, शिंदे गटातून निवडून आलेले आहेत. तर बाराव्या क्रमांकावर मंडळी येते अ, अणुशक्तीनगर, जिथून सना मलिक, जी अ, अ, नवाब मलिक यांची अ, मुलगी आहे, ती राष्ट्रवादीकडून निवडून आलेली आहे. तर ही आहेत दक्षिण मुंबईमधली बारा मतदारसंघ आणि त्या तेथून निवडून आलेले नवीन आपले आमदार. तर मंडळी, पुढचा व्हिडिओ कोणत्या अ, विधानसभे आणि मतदारसंघांवर बनवू, तर मला नक्की कमेंट करा. चला, धन्यवाद.